चल छैया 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 छैया, चल छैया छैया छैया.
छैया छैया मग करत आहेस बे याची? हा थैला धर ना, चिठ्ठी धर आणि दिवाळीचा बाजार करून आण.
पेंट, ब्रश, आलू, वांगे, मिरची पावडर, हळद पावडर, धनिया पावडर, गावरान मसाला.
ठीक आहे, आणतो. मिरची, हळद, मसाला कोणता आणशील बे?
आहे एक माझ्या मित्राचे दुकान, तेथून घेऊन येईन.
भलमार कोठून नको आणू. मागे कोठून आणलास मिरची पावडर तर काय धडाची भाजी नाही लागत.
अगं तर मारतेस तरी काय लगा?
बे, तुला आठवणार आहे म्हणून मारावं लागते. डाबऱ्याच्या इथे जाजो आणि त्याचा मिरची पावडर आणजो, त्याचा मिरची पावडर चांगला लागते.
तो फवाऱ्या चौकात आहे तोवाला का गा?
हो, त्यातूनच आठवणीनं आणजो.
हो.
या भाऊ.
मित्रांनो, मी पोहोचलोय वडसाचे डाबरे फ्लोअर मिलमध्ये आणि यांच्याकडे मिळते मिरची पावडर, हळदी पावडर, धनिया पावडर, गावरान मसाला तसेच गावठी मिरची. 60 वर्षापासून नामांकित असलेले डाबरे फ्लोअर मिल. आता तुम्हाला इकडे तिकडे भटकायची काही गरज नाही. घरगुती चव देणारे एकमेव उत्पादन म्हणजे डाबरे फ्लोअर मिल. आणि हो, लग्न समारंभ किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमाला हवे तेवढे उपलब्ध. तर नक्की भेट द्या डाबरे फ्लोअर मिल, फवारा चौक, देसाईगंज, वडसा.